नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपली मान फक्त डोकं धरून ठेवते एवढंच वाटतं का? नाही, मान म्हणजे आपल्या शरीराच्या मेरुदंडाचा पहिला प्रहरी आहे आणि मनाच्या प्रत्येक हालचालीचा पहिला साक्षीदारही. ती झुकते तेव्हा आपण हरतो, ती उंचावते तेव्हा आपण जिंकतो. आज आपण मनाक मानेकडे शारीरिक अवयव म्हणून नव्हे तर शरीर आणि मनाच्या आरशाकडे पाहणार आहोत. कारण मान सांगते आपण तणावात आहोत की समाधानी, निराश आहोत की आत्मविश्वासपूर्ण. चला आजच्या या व्हिडिओतनं समजून घेऊया की आपली मान ही आपल्या संपूर्ण आरोग्याची, मानसिक स्थितीची आणि जीवनदृष्टीची खरी ओळख कशी असते. पहिला मुद्दा आहे मानेची लवचिकता आणि शरीराची लवचिकता. आपल्या शरीरातील प्रत्येक हालचालीचं केंद्रबिंदू म्हणजे मान, कारण मान हे डोकं आणि पाठीचा कणा यामधील महत्त्वाचं जोडस्थान आहे. शरीराची लवचिकता कशी आहे हे पाहायचं असेल तर सर्वप्रथम मानेकडे लक्ष द्या. विज्ञान काय सांगतं? मानेमध्ये एकूण सात मणक्यांचा सर्वायकल वर्टिब्रे समूह असतो. या मणक्यांमधून मेंदूपर्यंत पोहोचणाऱ्या मज्जातंतूंचा एक मोठा मार्ग जातो. जर मान लवचिक असेल तर संपूर्ण मज्जासंस्था सुरळीत कार्य करते. मानेच्या लवचिकतेचे थेट फायदे काय आहेत? तर मेंदूपर्यंत योग्य प्रमाणात रक्तपुरवठा आणि ऑक्सिजन पोहोचतो. डोकेदुखी, चक्कर, थकवा यासारख्या लक्षणांपासून सुटका होते. खांदा, पाठ, कंबर यामधील तणाव कमी होतो. ज्येष्ठ वयात मान लवचिक का असावी? तर वय जसं जसं वाढतं तसतशी शरीरातील स्नायू सैलसर होत जातात आणि हाडं ठिसूळ होतात. अशा वेळी जर मान ताठ, जड किंवा वळण्यास कठीण असेल तर संपूर्ण हालचालींवर मर्यादा येते. त्यामुळे चालताना तोल जाणे, झोपेतही आराम न मिळणे, टी व्ही पाहताना किंवा पुस्तक वाचताना मान दुखणे हे त्रास वाढू शकतात. तर उपाय काय आहे? दररोज ताईची सारखं सौम्य हालचालींचा व्यायाम, योगासनातील ग्रीवासादिती किंवा हलकी मान फिरवण्याची व्यायामशैली, उशीची योग्य उंची राखणे, ना खूप जास्त ना खूप कमी, मोबाईल वापरताना मान न वाकवता डोळ्याच्या समोर स्क्रीन ठेवणे. ह्याचं एक उदाहरण आपण बघितलं तर शरद काका, ज्यांचं वय बहात्तर आहे, त्यांनी सतत वाकलेल्या मानेमुळं दोन वर्ष मानदुखी, चक्कर आणि डोकेदुखी याचा त्रास सहन केला. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी हलका योग आणि ताईची सुरू केलं आणि केवळ तीन महिन्यात त्यांच्या मानेला लवचिकता पुन्हा मिळाली आणि त्यांच्या चालण्याचा आत्मविश्वास परत आला. हे काय सांगतं? या मुद्द्याचा निष्कर्ष काढायचा झाला तर काय, तर मानेला लवचिक ठेवा, कारण तीच तुमच्या मेंदूपासून चालण्यापर्यंतचा मुख्य रस्ता आहे. मानेच्या प्रत्येक हालचालीत आपलं संपूर्ण आरोग्य दडलेलं आहे.
दुसरा मुद्दा आहे मानेचा ताठपणा आणि मानसिक तणावाचा परिणाम. आपल्याला नेहमी वाटतं की तणाव हा डोक्यात असतो, पण खरं तर तो शरीरात साठतो, विशेषतः मानेत. मानेचा ताठपणा म्हणजे फक्त एक शारीरिक लक्षण नाही, तर तो आपल्या मनाच्या अवस्थेचं थेट दर्शन घडवत असतो. मानसिक तणावाचा शरीरावर काय परिणाम होतो? तर तणावग्रस्त असताना आपलं शरीर फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जातं, म्हणजे एकतर लढा किंवा पळून जा. या अवस्थेत शरीर अनेक ठिकाणी ताठर होतं. त्यात सर्वात पहिलं आणि प्रखर परिणाम होतात मानेच्या मागच्या स्नायूवर, ज्याला ट्रॅपेजियस आपण म्हणतो, खांद्यावर आणि पाठीच्या वरच्या भागावर. ही सर्व क्षेत्र मनोविकृतींचं शारीरिक प्रतिबिंब बनतात. मानेचा ताठपणा म्हणजे काय? तर सतत मान जड वाटणे, डावीकडे किंवा उजवीकडे वळवताना वेदना होणे, झोपेतही मान सुटलेली वाटणे, अचानक मानेच्या मागे अशा झिंझिण्या येणे किंवा वेदना होणे, ही लक्षणं केवळ शारीरिक नसून तणाव, चिंता, राग, भीती, गोंधळ यांचे द्योतक असू शकतात. याला वैज्ञानिक आधार काय? तर संशोधनानुसार तणावग्रस्त व्यक्तींच्या शरीरात कॉर्टिसॉल, जे स्ट्रेस हॉर्मोन आहे, जास्त प्रमाणात आढळतो आणि जो मानेतील स्नायूंना सतत आकसून ठेवतो. याला सायकोजेनिक नेक स्टिफनेस किंवा टेन्शन नेक सिंड्रोम असं देखील म्हणतात. तर तणाव मानेतून सोडवण्यासाठी काय उपाय आहेत? तर पहिला आहे दीर्घ श्वास घेणे, डीप ब्रिदिंग करणे. यामुळे स्नायूंवरचा ताण कमी होतो. गुलाबाच्या फुलासारखी मान हलवण्याचा व्यायाम, म्हणजे हळूहळू आणि सौम्य रीतीने. प्रोग्रेसिव्ह मसल रिलॅक्सेशन तंत्र, डोळे मिटून मानेच्या स्नायूंना सैल सोडण्याचा सराव, ओंकार किंवा ध्यानधारणा. तणावाचा केंद्रबिंदू मेंदू असूनही परिणाम मानेवर होतो, म्हणूनच ध्यान केल्याने दोघांनाही आराम मिळतो. वसंताबाई वयवर्ष अडुसष्ट, त्यांना सतत मानेत दुखायचं आणि अडकल्यासारखं वाटायचं. तपासणीत काहीही शारीरिक त्रास सापडला नाही, पण त्यांचं मन मात्र सतत चिंतेनं ग्रासलेलं होतं असं आढळलं. मुलांचं भविष्य, आर्थिक चिंता आणि सामाजिक ताण. त्यांनी दोन महिन्याचं ध्यान आणि सॉफ्ट योगा क्लास सुरू केला आणि त्यांच्या मानेचा ताठरता किंवा ताठपणा पूर्णपणे कमी झाला. आता त्या हलकं वाटतं त्यांना असं म्हणतात. तर याचा निष्कर्ष काय निघतो? तर आपल्या मानेचा ताठपणा म्हणजे आपल्या मनाची मौन ओरड आहे. मन हलकं ठेवा, मग मान आपोआप सैल होईल. तिसरा मुद्दा आहे मित्रांनो, मान ठेवा सरळ, मेंदू ठेवा ताजा तवाना. आपल्या शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा अवयव म्हणजे मेंदू आणि त्या मेंदूपर्यंत पोहोचणारा रस्ता म्हणजे आपली मान. जर मान योग्य स्थितीत नसेल तर मेंदूला पोहोचणारा रक्तप्रवाह आणि ऑक्सिजनचा पुरवठा मंदावतो आणि त्यामुळं मेंदू थकतो, गोंधळतो आणि निरुत्साही देखील होतो.
मान आणि मेंदू यांचं नक्की नातं काय आहे? तर मानेच्या मागून व्हर्टेब्रल आर्टरीज आणि कॅरोटिड आर्टरीज हे रक्तवाहिन्यांचे महत्त्वाचे मार्ग जातात. हे मार्ग मेंदूला ऑक्सिजन, ग्लुकोज आणि पोषक द्रव्य पोचवतात. जर मान सतत वाकलेली, कुब कुबड निघाल्यासारखी किंवा झुकलेली असेल तर हे मार्ग दाबले जातात. परिणामी मेंदूला मिळणारं इंधन म्हणजे ऑक्सिजन कमी होतो आणि मेंदूची कार्यक्षमता देखील कमी होते. संशोधन काय सांगतं? तर एका जागतिक अभ्यासात सिद्ध झालंय की सतत तीस मिनिटं वाकलेल्या मानेमुळं मेंदूतील रक्तप्रवाहात पंधरा टक्क्यापर्यंत घट होते. परत एकदा ऐका, सतत तीस मिनिटं वाकलेल्या मानेमुळे मेंदूतील रक्तप्रवाहात पंधरा टक्क्यापर्यंत घट होते. आता आठवा की आपण शेवटचं इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचे शॉर्ट्स किती वेळ असे मान खाली ठेवून पाहिलेत किंवा मोबाईलमध्ये आपण अशी मान तासन तास खाली वाकवून ते बघत असतो. रक्तप्रवाह किती कमी मेंदूपर्यंत पोहोचतो हे आपल्या लक्षात येईल. याचा परिणाम होतो लक्ष केंद्रित न होणे, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन न होण्याचे प्रॉब्लेम, चक्कर येणं, स्मरणशक्ती कमजोर होणं, मानसिक थकवा आणि चिडचिड होणं. ज्येष्ठ नागरिकांमध्ये विशेष धोका काय आहे? तर ज्येष्ठ नागरिकांमध्ये मान आधीच झुकलेली किंवा ताठ झालेली असते. अशा वेळी चुकीच्या या पोश्चरमुळं मेंदूला नियमित आणि पुरेसा रक्तपुरवठा होणं कठीण होतं. यामुळे कॉग्निटिव्ह डिक्लाइन म्हणजे सजगता कमी होत जाते, विसरभोळेपणा वाढतो, संभ्रम वाढतो, निर्णय क्षमता कमी होते. अशासारख्या समस्या डोकं वर काढू लागतात किंवा वाढू लागतात. यावर उपाय काय? मेंदू ताजा तवाना ठेवण्यासाठी योग्य असं मानेचं पोश्चर असलं पाहिजे. बसताना किंवा चालताना मान आणि पाठ सरळ ठेवा. खुर्चीवर बसताना पाठ टेकवून बसणे, पूर्ण पाठ अशी त्या खुर्चीच्या पाठीला टेकली पाहिजे. मोबाईल वापरताना मोबाईल डोळ्यांच्या पातळीवर ठेवा, समोर ठेवा. मान वाकवून, खाली मान वाकवून बघू नका. चिन टक एक्झरसाइज म्हणजे हनुवटी मागे ओढून मान सरळ ठेवणे. योगातील पश्चिमोत्तासन, भुजंगासन, ताडासन हे मान व पाठीचा कणा योग्य ठेवतात. दररोज दहा मिनिटांचं श्वसन व ध्यान हे मेंदूला एक्स्ट्रा ऑक्सिजन मिळवून देतं. रेणुकाताई वय वर्ष सत्तर, सतत मान वाकवून वाचन, मोबाईल वापरण्यामुळं त्यांना डोळ्यांवर ताण, थकवा आणि विसरभोळेपणा जाणवू लागला. डॉक्टरांनी त्यांना केवळ एकच सल्ला दिला, मान सरळ ठेवा आणि नियमित पोश्चर एक्झरसाइज सुरू केली आणि महिनाभरातच मेंदू अधिक ताजातवाना आणि त्यांचं लक्ष केंद्रित झालेलं त्यांना वाटू लागलं. याचा निष्कर्ष काय निघतो या मुद्द्याचा? तर आपली मान म्हणजे मेंदूपर्यंत पोहोचणारा राजमार्ग आहे. हा राजमार्ग जर बंद झाला तर ऊर्जा पोहोचत नाही. म्हणून मान सरळ ठेवा, मेंदू तेजस्वी राहील.
मित्रांनो, चौथा मुद्दा आहे मान आणि भावनिक प्रतिक्रिया यांचा संबंध. आपण जेव्हा रागावतो, घाबरतो, लाजतो, जेव्हा आपल्याला अभिमान वाटतो, एखाद्या गोष्टीला आपण नकार देतो, तेव्हा याची पहिली झलक आपल्या चेहऱ्यावर आणि मानेवर दिसते. मान हा केवळ एक शारीरिक अवयव नाही, तर ही आहे भावनिक हावभावांची भाषाशैली. मानेद्वारे व्यक्त होणाऱ्या भावनांची काही उदाहरणं आपण बघूयात. होकार देताना आपण मान हलवून म्हणतो हो. नकार देताना आपण मान डोलावून नाही म्हणतो. लाज, अस्वस्थता आली तर आपण मान खाली घालतो. अभिमान, आत्मविश्वास असं वाटत असेल, अशी भावना असेल मनात, तर आपण आपली मान ही उंच ठेवतो. भीती किंवा गोंधळ उडालेला असेल तर मान ही थोडी वाकलेली असते, खांदे जवळ घेतलेले असतात. या सर्व हालचाली सबकॉन्शियसली म्हणजे अवचेतनरित्या आपल्या नकळत घडत असतात. त्यामुळं मानेचं वर्तन हे आपल्या मानसिक स्थितीचा आरसाच बनतं. यात मानसशास्त्रीय आणि न्यूरोसायन्सच्या दृष्टिकोनाने पाहिलं तर काय लक्षात येतं, तर नॉन व्हर्बल कम्युनिकेशन असतं. म्हणजे जे शब्दाविना जे आपण क कम्युनिकेशन करतो त्यामधील एक महत्त्वाचा भाग म्हणजे हेड पोझिशन अँड मुव्हमेंट, म्हणजे आपल्या डोक्याची पोझिशन आणि त्याची हालचाल. संशोधनात असं आढळलं आहे की मान आणि चेहरा मिळून सत्तर टक्केपेक्षा जास्त भावना ह्या दुसऱ्यांपर्यंत पोचवतात. न्यूरोसायन्स असं सांगतं की अमायगडाला म्हणजे भावनांचं जे केंद्र आहे आपल्या मेंदूतलं आणि मोटर कॉर्टेक्स जे हालचालींचं नियंत्रण करतं यांचा थेट संबंध असतो. त्यामुळे भावना आणि मान ह्या एकमेकींच्या जोडलेल्या प्रतिक्रिया आहेत. ज्येष्ठ नागरिकांना त्या वयात, वाढत्या वयात या संकेतांचं महत्त्व का वाढतं, तर वाणी थकल्यावर मान भावना व्यक्त करते. ज्येष्ठांना बोलण्यात अडथळा येऊ शकतो, पण मान त्यांची भावना सांगू शकते. भावनिक एकटेपणाची चिन्ह देखील मानेतून दिसतात. जर एखादी व्यक्ती सतत मान खाली घालून असेल, कोणाशी नजर मिळवत नसेल, तर ती आत्ममग्नता, न्यूनगंड किंवा अवसाद यांचे संकेत असू शकतात. मान खाली घालून ऐकणं म्हणजे मी हार मानली आहे असा भावही त्यातून व्यक्त होतो. उपाय काय? मानेतून जर सकारात्मक भावना जागवायची असेल तर त्यासाठी सोपे उपाय आहेत. डोळ्यांना डोळे भिडवत म्हणजे नजरेला नजर मिळवत बोलणं आणि मान सरळ ठेवून संवाद साधणं. मिरर फीडबॅक वापरून मान आणि चेहरा यांचं निरीक्षण निरीक्षण करणं. स्मितहास्य आणि ताठ मान हा संयमाचा आणि सकारात्मकतेचा एक मंत्र असू शकतो. ध्यान, योगा, ताईची यामुळं देखील भावनिक संतुलन टिकतं आणि मान सैल राहते. याचं उदाहरण काय, तर जगन्नाथ काका वय वर्ष पंच्याहत्तर, त्यांच्या चेहऱ्यावर आणि मानेत असे सतत एक उदासी दिसत होती, म्हणजे मानेची जी पोझिशन असायची त्यातनं. डॉक्टरांनी सांगितलं की ते सोशल विड्रॉलमध्ये आहेत, म्हणजे ते स्वतःला आयसोलेट करून घेत आहेत, लोकांपासून वेगळं करून घेत आहेत.
त्यांना दररोज आरशात पाहून स्वतःशी आज मी चांगला आहे असं म्हणायला लावलं आणि त्यांना सांगितलं मान उंच ठेवा, कारण मनातलं दुःख वर येण्यापूर्वी त्याला मार्ग लागतो आणि तो मार्ग आहे तुमची मान. त्यामुळे ती मान आपण ताठ ठेवली पाहिजे. मित्रांनो, शब्द काही वेळा थांबतात पण मान मात्र बोलत राहते. तुम्ही ऑब्झर्व करा, इथून पुढचा दिवस जो तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही आजूबाजूला ऑब्झर्व करा की आपली मान किंवा इतर लोकांची मान काय काय आपल्याशी संवाद साधत असते. म्हणूनच भावना सांभाळायच्या असतील तर मानेला स्वच्छंद ठेवा, ती तुमच्या मनाची जाणीव जगापर्यंत पोहोचवत असते. मित्रांनो, शेवटचा आणि मुख्य मुद्दा म्हणजे मान म्हणजे आत्मविश्वासाचा आरसा. ज्याप्रमाणे आरशात आपला चेहरा दिसतो त्याचप्रमाणे आपल्या मनाचा आत्मविश्वास हा मानेतून दिसतो. एखादी व्यक्ती जरी काही बोलत नसली तरी तिची मान आणि देहबोली पाहून आपण लगेच ओळखतो की ही व्यक्ती आत्मविश्वासाने भरलेली आहे किंवा ही व्यक्ती खचलेली आहे. भावनिक देहबोलीत मानेचं काय स्थान आहे? जेव्हा एखादी व्यक्ती मान उंच ठेवून चालते, नजर सरळ ठेवते, खांदे खाली न झुकता उभे असतात, तेव्हा ती व्यक्ती आत्मविश्वासाने भरलेली असते. पण जर मान खाली, खांदे पडलेले, चाल संथ आणि नजर चुकवणारी असेल तर ही आत्मविश्वासातील कमतरता, न्यूनगंड किंवा सामाजिक संकोच दर्शवते. मानसशास्त्र काय सांगतं याबद्दल? तर body language expert Amy Cuddy यांच्या संशोधनानुसार पॉवर पोजमध्ये फक्त दोन मिनिटं उभं राहिलं, जसं मान ताट, छाती बाहेर, खांदे मोकळे, तर टेस्टोस्टेरॉन वाढतात, म्हणजे आत्मविश्वास वाढवणारे हार्मोन वाढतात आणि कॉर्टिसॉल कमी होतं, जे तणावाचं हार्मोन आहे कॉर्टिसॉल, ते कमी होतं. याचा अर्थ तुमचं शरीर जसं ठेवता तसंच तुमचं मन घडतं. वयोमानानंतर आत्मविश्वास का ढासळतो? म्हणजे ज्येष्ठ नागरिकांमध्ये ही भावना आपल्याला दिसून येते की त्यांचा आत्मविश्वास हा कमी कमी होत जातोय. तर शारीरिक कमजोरीचा मानसिक परिणाम असतो. शरीर झुकलं की मनही झुकू लागतं. सामाजिक उपेक्षा, आपण आता उपयुक्त नाही अशी भावना निर्माण होते. मुलांचं किंवा कुटुंबियांचं दुर्लक्ष, ते मुख जे काही मेजर निर्णय असतील त्या निर्णयात सहभागी न करून घेणं, यामुळे देखील त्यांची मान आपोआप खाली झुकू लागते. आत्मविश्वास वाढवणारी मानेची र मान कशी ठेवावी, आत्मविश्वास वाढवणारी, त्यासाठी काय उपाय आहेत? तर चालताना आपण कायम आपली मान सरळ आणि नजर समोर ठेवली पाहिजे. त्यानं नकळत, तुमच्या नकळत शरीरातील आत्मभान जागृत होत राहतं. दररोज आरशात स्वतःकडे पाहून मी महत्त्वाचा आहे, I am important असं मनाशी बोलणं, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक देणं, पॉवर पोश्चरमध्ये काही वेळ उभं राहणं, म्हणजे छाती उंच, मान सरळ, खांदे सैल, अशी ही याला पॉवर पोश्चर असं म्हणतात. त्याच्यामध्ये उभं राहणं, ताईची, योगासनं आणि हास्य क्लबमध्ये सहभाग यामुळे आत्मविश्वास आणि मान दोन्ही मजबूत होतील. माणिकराव वय अठ्ठ्याहत्तर, निवृत्तीनंतर त्यांना स्वतःला एकटं वाटू लागलं. मित्रांबरोबरचं बोलणं कमी झालं, मान कायम खाली झुकलेली असायची. एक दिवस त्यांच्या नातवंडांनी सांगितलं, आजोबा तुम्ही हसत नाही आणि कायम तुमची मान खाली असते, आम्हाला पण वाईट वाटतं. त्यांनी तेव्हापासून दररोज आरशात पाहून स्वतःला एक वाक्य सांगायला सुरुवात केली की मी अजूनही खूप काही करू शकतो. हळूहळू त्यांच्या मानेचं झुकणं कमी झालं, आत्मविश्वास वाढला आणि त्यांचं सामाजिक आयुष्य उजळलं. या मुद्द्याचा निष्कर्ष काय, तर आत्मविश्वास शब्दात सांगता येत नाही, तो चालण्यात, नजरेत आणि मानेत दिसतो. म्हणून मान झुकवू नका, तीच आपली अस्मिता आहे. मंडळी, मान झुकली तर मनही झुकतं, पण जर मान सरळ ठेवली, उंच ठेवली तर मनही उभारी घेतं. आपली मान ही केवळ हाडांची रचना नाही, तर ती आहे आपल्या जीवनदृष्टीचा आरसा. ती सांगते की आपण आज तणावात आहोत की समाधानात, हार पत्करली आहे की आपण लढायला सज्ज आहोत. म्हणूनच ज्येष्ठ वयातही मान सरळ ठेवा, उंच ठेवा, कारण हीच मान आपल्या मनाला बळ देते, शरीराला आधार देते आणि जगाला सांगते की वय झालं असलं तरीही मी अजून झुकलेलो नाही. चला तर मग पुढच्या वेळेस आरशात फक्त चेहरा पाहू नका, मानही पहा आणि स्वतःला सांगा, ही आहे माझी आत्ममानी ओळख. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.